वाघ वाचवाचा संदेश देत व्याघ्रदूतांची रॅली मुक्ताई भवानी ते पालकडे रवाना. जळगाव जिल्ह्यात जवळपास नऊ वाघांचा समृद्ध संचार आहे. मानव वन्यजीव संघर्ष टाळणे आणि व्याघ्र संवर्धनासाठी यावल वन विभाग व जळगाव वन विभाग आणि वन्यजीव संरक्षण संस्थेकडून जागतिक व्याघ्र दिनाच्या पार्श्वभूमीवर या भागातील ग्रामस्थांमध्ये जनजागृतीसाठी काढण्यात येणारी मोटारसायकल रॅली आज रविवार दिनांक अठ्ठावीस रोजी दुपारी मुक्ताई भवानी ते यावल अभयारण्याकडे रवाना झाली. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, आमदार सुरेश भोळे, यावल वनक्षेत्राचे वनरक्षक जमीर शेख, भरत अमळकर, रवींद्र फालक यांच्या उपस्थितीत रॅलीला शुभेच्छा व हिरवा झेंडा दाखवून सुरुवात करण्यात आली. वाघांची वेशभूषा आणि मुखवटे घातलेले व्याघ्रदूत, रेस्क्यू वाहन, विनोद ढगे यांचे करूया वाघांचे रक्षण पथनाट्य, मानव वन्यजीव संरक्षण टाळण्यासाठीच्या उपाययोजनांची माहितीसह वाघ वाचवाचा संदेश देत रॅली दुपारी शिव कॉलनीतील पर्यावरण शाळेतून मुक्ताई भवानी अभयारण्याकडे रवाना झाली. सदर रॅलीत राज्यभरातील व्याघ्रदूतांनी सहभाग नोंदवला. यात जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, ठाणे, वाशिम, शिर्डीसह सुमारे दीडशे व्याघ्रदूत मोटारसायकल रॅलीत सहभागी झाले आहेत.
जंगल वाचवा या अभियानात मी सक्रिय सहभाग घेऊन पर्यावरणाचे संवर्धन करेल.
Bureau report, Mahanews nineteen, Jalgaon.
भारत माता की. पुन्हा एकदा.